काय करतोस बे रावल्या? बैल धुवून राहिला काय?
नाही बे, मी कसा बैल धुवू? बैल आपाप आंघोळ करत्या का बे गण्या? तू का महाराष्ट्रात राहतो का नाही? कॅलेंडर पाहिलं नाही काय? आज पोळा आहे, बैलांचा सण आहे.
अरे हा रे, तुला काय वाटलं मला माहित नाही असं?
मग कायले मला विचार राहिला?
अरे तुला मी विचारलं की फक्त. बरं ते जाऊ दे, मी नाही आणले बैलांले.
कायले?
अरे धुवाले.
धु ना मग, तू मला कायले सांगू राहिला? मी तर म्हणतो बैलांना धुवायपेक्षा तू आपले अंग धु.
काऊन?
काऊन म्हणजे काय? तुझा बैल पाय ना कसा गोरा गोरा छान दिसत आहे, आणि भोसडीचा तू कसा कचऱ्याच्या कोंडीमधनं उचलून आणल्यासारखा माकडावानी दिसून राहिला.
अरे मला बोलायच्या पहिले पहिले स्वतःकडे बघ. तू का बघून तर मला असं वाटतंय एक महिन्यापासून आंघोळ केली नाही तू.
अबे गण्या भाऊ, तू मला सांग किती दिवसापासून अंग नाही धुतलाय तू?
4.
टाकू का तुझ्या ढोंगणात तुतारी आरपार? इथं डुबकी मार आणि अंग धु खस खस.
ठीक आहे रावल्या, पण तू बी 2 डुबक्या मारून आपला चेहरा धुजो रप रप.
ठीक आहे गण्या भाऊ, तुला आता डायरेक्ट पोळ्याला भेटतो सीधा. काऊन रे गण्या भाऊ, तुने नवे कपडे नाही घातले?
नाही रे रावल्या, कसा कष्टकरी लुक वाटला पाहिजे म्हणून मी नवे कपडे नाही घातले.
अबे गण्या भाऊ, पण आजच्या दिवशी नवे कपडे घालायचे असते ना.
अरे हो रे, म्हणून तर मी माझ्या बाबाला बोललो की मला नवीन कपडे नको घेऊन देऊ. म्हणजे कसं प्युअर शेतकऱ्याचा पोरगा वाटलं पाहिजे की नाही, म्हणून तर मी हे कपडे घातले की.
बढिया बढिया, एकदम झक्कस दिसत आहे तू गण्या भाऊ.
अरे मी का दिसत आहे, पण तू कसा चोम्यासारखा दिसतोय.
बस आता बापू तूच राहिला होता मारायची.
चल चल रावल्या, आपण झडती म्हणू, म्हणजे आपल्याला लोकांच्या घरी जावायचं ना पैसे गोळा करायले.
हो हो, कसं यंदा मोकार पैसे जमले पाहिजे खिशे भरून भरून. वाळा रे वाळा शेतकऱ्याचा वाळा, वाळा रे वाळा शेतकऱ्याचा वाळा, शेतकऱ्याच्या वाळ्यात चांदीचा गाळा, चांदीच्या गाळ्यावर सोन्याचे मोर आणि सोन्याच्या मोरावर बसले शेतकऱ्याचे पोर. बोला एक नमन गोरा पार्वती, हर हर महादेव.
चल रे रावल्या, तू आता गावात जा आणि मी टोलीवर जातो आणि नंतर आपण दोघं मिळून शहरात जाऊ आणि मस्त बोजारा जमा करू.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.